कृषी अधिकारी संघटना कंधार तालुका अध्यक्ष आहे सुनील देशमुख. अं, आम्ही असं महाराष्ट्रातील एकूण जवळपास अकरा हजारच्या जवळपास सहाय्यक कृषी अधिकारी आहोत. त्यांनी सर्वांनी ठरलेलं आहे की आमचा एक दिवसाचा निधी आम्ही पूरग्रस्त भागाला देणार आहोत. तरी आम्ही तसं पत्र माननीय मंत्री साहेब महोदयांना, कृषी मंत्र्यांना दिलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातील अं, प- कृषी अधिकाऱ्यांनी निधी द्यायचा ठरवलेला आहे. आणि
सर, आपण अ, शासनातर्फे अ, शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलात.
हो सर.
आज शेतकऱ्यावर अशी परिस्थिती आहे, रडल्याने काही येणार नाही, कारण काहीच उरलं नाही तुमच्याकडे, अशी शेती खरडून गेली.
बरोबर आहे सर.
बांधावर गेल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षरित्या पाहिलात, कारण क- जे वस्तुस्थिती होती तुमच्या शब्दात मांडा शेतकऱ्याची वस्तुस्थिती.
सर, आम्ही शेतकऱ्याच्या शेतात गेल्यावर तिथं फक्त त्यांचे धुरेच राहिले होते, बाकी पीक कोणतंच नाही. आणि पीक जरी स्टँडिंग जरी उभं असलं तर ते येत नाही, कारण पूर्ण ते सोयाबीनचे दाणे पूर्ण सोडून त्याला असं कोंब उठलेले आहे. दिसताना स्टँडिंग जरी दिसलं तर पीक येत नाही. ते जवळपास आम्ही तसंच क्षेत्र कळलेलं आहे. त्याच्यामुळं शासनाची तर निधी सरसकट मिळणारच आहे, पण आमचा एक खारीचा वाटा म्हणून आम्ही पण शेतकऱ्यासोबत आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही असं द्यायचं ठरलेलं आहे सर.
आज शेतकरी
पण शेतकऱ्याचं हे आपण काय भरून आणू शकत नाही सर. खूप मोठं नुकसान. आणि मी जवळपास बावीस वर्ष झालं सेवा करतो कंधारमध्ये, मी असं नुकसान कधीच बघितलं नाही. आम्ही खूप सर्वे केला आतापर्यंत, मी जवळपास तीन चार सर्वे केला अतिवृष्टीचा, पण एवढं मोठं नुकसान झालं नाही. खूप मोठं नुकसान आहे, याचं भरून निघणार तर बिलकुल नाही, पण एक आपली मदत म्हणून आम्ही.
शेतकरी आणि तुम्ही सततचा तुमचा दुवा असतो.
हो हो सर.
शेतकऱ्याच्या व्यथा कशा शब्दात मांडता?
तर व्यथा मांडणं कठीण आहे सर. तुम्हाला सांगतो, आता अनेक शेतकरी आहेत, त्यांचं का- मुलांचं लग्न सुद्धा ठरलेलं होतं, ते सगळं सोयाबीनवर सगळं बा- त्याचं भांडवलच होतं. अक्षरशः आम्ही जेव्हा शेतात पोहोचलो, कित्येक शेतकरी आमच्या गळ्याला पकडून रडले, आम्हाला सुद्धा रडणं आले. ठीक आहे, आम्हाला पगार आहे, ठीक आहे, आम्ही काहीतरी जगू शकतो, पण शेतकऱ्याची दैना अति वाईट आहे.
सर, आपल्या अ, मार्फत शेतकऱ्यांना अ, मदत करण्याचा हात तुम्ही आज पुढे केला.
शंभर टक्के.
या महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, तुम्ही त्या संघटनांना काय संदेश देणार?
हो. तर आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनीच हात पुढे केला पाहिजे, सर्व संघटनेने, कारण आपण अं, काय त्यांची एवढी काय मदत करू शकणार, पण सगळ्यांना मिळून जर केलं, फुल नाही फुलाची पगडी बुवा त्यांच्यापर्यंत काहीतरी जाईल. पण असं मी आवाहन करतो की विनंती की बुवा सगळ्या संघटनेनं आलं पाहिजे याच्यामध्ये.
सर, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक कृषी संघटना ही तुमच्या अधिकृत संघटना आहे. कृषी सहाय्यकाच्या न्यायासाठी संघटना काम करते. आज महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या पूर परिस्थितीच्या अनुषंगाने आपण आपल्या पगारातला एक दिवसाचा पगार राज्य शासनाकडे शेतकऱ्याच्या मदतीसाठी आपण सुपूर्द केला, तर महाराष्ट्राला या समाज उपयोगी कार्यक्रमाबद्दल आणि प्रेरणादायी उपक्रमाबद्दल काय सांगणार?
राज्यातील अ, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत अ, जे की सहाय्यक कृषी अधिकारी यांचे एक दिवसाचे वेतन त्यांनी देण्याचा निर्णय राज्यातील सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेने घेतलेला आहे आणि त्या संघटनेचं समर्थन पूर्ण महाराष्ट्रातील सहाय्यक कृषी अधिकारी स- जेवढे आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि आपले एक दिवसाचे वेतन जे शेतकऱ्यांच्या सेवार्थ सदैव सहाय्यक कृषी अधिकारी यांनी राहिलेले आहे आणि अशा संकटामध्ये पण सहाय्यक कृषी अधिकारी त्यांच्या पाठीशी आहेत आणि महाराष्ट्रातील संपूर्ण सहाय्यक कृषी अधिकारी यांचे समर्थन आहे व त्यांनी एक दिवसाचे वेतन ही हे शेतकऱ्यांच्यासाठी देण्याचा हा निर्णय घेतलेला आहे.
ही वेदनादायी परिस्थिती महारामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, आपत्तीजनक स्थिती निर्माण झाली. अशा स्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यातील अतिशय जुना आणि प्राचीन तालुका असलेला कंधार, त्या कंधार तालुक्यात आपण कृषी सहाय्यक कृषी कृषी सहाय्यक संघटनेत आपण काम करताय. तर आपल्या या कंधार तालुक्यामध्ये आपल्या संघटनेकडे या पदावरती किती लोक जोडून आहेत आणि किती लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि अंदाजे काय याचं काय वर्णन काय करता येईल तुम्हाला याबद्दल?
आपल्या तालुक्यामध्ये टोटल छत्तीस सहाय्यक कृषी अधिकारी आहेत आणि सगळ्यांनी याच्यामध्ये अ, म्हणजे सहभाग घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आपले एक दिवसाचे वेतन त्यांनी शेतकऱ्यांना देण्याचं ठरवलेले आहे.